प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही, ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे वेळ एक तास आहे प्रश्न क्रमांक पहिला एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा खेड्याला दिलेली उपमा उत्तर रान फुले दोन लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य उत्तर दळणाचे जाते ब प्रश्न खालील उत्तरावाच व वा त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून उत्तराचं वाचन करायचं आहे आणि त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत एका शब्दात उत्तर लिहा गाडी कोणत्या स्टेशनवर थांबली उत्तर इगतपुरी या उतरामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे दो दुसरा प्रश्न आकृत्या पूर्ण करा इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी एक पासपोर्ट मिळवला विजा मिळवला नवीन कपडे टेलरने शिवून घेतले काकाने दिलेले घड्याळ वापरायला काढले तिसरा प्रश्न पारपत्र या शब्दासाठी उतार्यात कोणता पर्यायी शब्द आला आहे पासपोर्ट क प्रश्न हे केव्हा घडेल ते लिहा दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे दिव्य क्रांती विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा दिव्य क्रांती घडेल दोन दुबळेपणाचा शेवट नवी चेतना अंतरी स्पुरेल तेव्हा दुबळेपणाचा शेवट होईल दोन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहेत यानंतर पुढील प्रश्न आपण पाहणार आहोत खालील विचार कोणाचे आहेत ते लिहा दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे प्रेम निष्क्रिय शकत नाही उत्तर महात्मा गांधी भारतमत्व म्हणजेच भारतातले सर्व लोक जवाहरलाल नेहरू प्रश्न क्रमांक दोन अ खालील तक्ता पूर्ण कर शब्द सुराने सामान्य सामान्य रूप सूर विभक्ती प्रत्ययने भावाला सामान्य रूप बाहू विभक्ती प्रत्यय ला यानंतर ब प्रश्न आहे खालील शब्दांचे लिंग लिहा दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे शब्द दिलेले आहेत भूमी आणि यंत्र उत्तर लिहून दिलेले आहेत व्यवस्थित पहा कसुद्धा प्रश्न तोच आहे खालील शब्दांचे लिंग लिहा तिथेसुद्धा शब्द दिलेले आहेत उजेड आणि रणांगण ड प्रश्न खालीलपैकी चुकीची जोडी ओळखून तिचा पर्याय चौकटीत लिहा द्वितीया सलाते पंचमी ऊन हून सप्तमी त ई षष्ठी ने ए तर उत्तर पर्याय क्रमांक चार षष्टी ने एशी। ए शी प्रश्न खालील विशेष व विशेषणांच्या जोड्या लावा अ गट ब गट कुरेबाज तान भरभरीत आवाज किरटा झांज तिन्ही जोड्या लावून दिलेल्या आहेत अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिले आहे